नमस्कार विद्यार्थी मित्र, कुरुक्षेत्र या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी राहुल दांडगे तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्र, सावित्रिबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये जर तुम्हाला शिक्षण घ्यायचं असेल, मग ते UG कोर्सेससाठी असो किंवा PG कोर्सेससाठी असो. UG म्हणजे काय तर अंडर ग्रॅज्युएट कोर्सेस, म्हणजे 12वीनंतर जर तुम्हाला काही कोर्सेस करायचे असतील तर त्यासाठी. आणि PG म्हणजे काय तर पोस्ट ग्रॅज्युएट कोर्सेस, म्हणजे काय तर तुमची डिग्री झाल्यानंतर जे काही पोस्ट ग्रॅज्युएशन असते त्यासाठी जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायची असेल तर तुम्ही विद्यापीठामध्ये ॲडमिशन घेऊ शकता. आता त्यासाठी काय असते हो, तर तुमची एंट्रन्स एक्झाम होत असते. आता त्या एंट्रन्स एक्झामसाठी ऑनलाईन फॉर्म मागवले जातात, त्यानंतर तुमची एंट्रन्स एक्झाम होईल, त्यानंतर मेरिट लिस्ट लागेल आणि त्यानंतर तुमचे ॲडमिशन होईल. <clears throat> आता तुमच्या सर्वांसाठी फार महत्त्वाची माहिती आहे की 20 एप्रिल 2024 म्हणजे आजपासून 20 एप्रिल 2024पासून ऑनलाईन एंट्रन्स एक्झामसाठी तुमचे ऑनलाईन फॉर्म मागवले जात आहेत आणि फॉर्म भरण्याची शेवटची तारीख ही 10 मे 2024 आहे. पुन्हा एकदा सांगतो, 20 एप्रिल 2024पासून ऑनलाईन फॉर्म मागवले जात आहे आणि फॉर्म भरण्याची शेवटची तारीख ही 10 मे 2024 आहे. ठीक आहे. आणि तुमची ऑनलाईन एंट्रन्स एक्झाम जी होईल ते होईल 13 जून ते 16 जून या दरम्यान. 13 जून ते 16 जून या दरम्यानमध्ये तुमची ऑनलाईन एंट्रन्स एक्झाम होईल. त्यानंतर रिझल्ट लागेल, जे विद्यार्थी मेरिट लिस्टमध्ये येतील त्यांची पुणे विद्यापीठामध्ये, सावित्रिबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये ॲडमिशन होईल. आता विद्यार्थी मित्र, तुमची जेव्हा ऑनलाईन एंट्रन्स एक्झाम होणार आहे तर त्या ऑनलाईन एंट्रन्स एक्झाम देण्याच्या म्हणजे 5 दिवस अगोदर तुम्हाला तुमचं हॉल तिकीट येईल आणि ते हॉल तिकीट घेऊन तुम्हाला सेंटरवर जाऊन ती परीक्षा द्यावी लागेल. बघा, फॉर्म भरत असताना तुम्हाला एक फार महत्त्वाची माहिती सांगतो की जेव्हा तुम्ही फॉर्म भराल तेव्हा तिथं हॉस्टेलचं जेव्हा ऑप्शन येईल तेव्हा तुम्हाला हॉस्टेल हवं आहे का किंवा नको आहे तर त्यामध्ये तुम्हाला विचारला जाईल. तर तेव्हा तुम्हाला जर हॉस्टेल हवं असेल तर आठवणीनं तिथं येस करायचं, ठीक आहे, तेव्हाच तुम्हाला हॉस्टेल भेटेल. जर तुम्ही तिथं नो केलं आणि नंतर म्हणाले की मला हॉस्टेल पाहिजे तर मिळणार नाही. त्यामुळे ठीक आहे, जेव्हा तुम्ही फॉर्म भराल तेव्हा हॉस्टेलसाठी येस करायचं, ठीक आहे. तुम्ही म्हणणार सर आम्हाला या या कोर्सेससाठी ॲडमिशन घ्यायची आहे आणि ऑनलाईन एंट्रन्स एक्झाम होणार आहे, मग त्या ऑनलाईन एंट्रन्स एक्झामसाठी सिलेबस काय आहे तो आम्हाला माहिती कसा पडेल? तर बघा, आपली जी युनी पुणेची वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर जायचं, ज्या डिपार्टमेंटला ज्या विषयासाठी तुम्हाला ॲडमिशन घ्यायचे आहे त्या विषयाच्या त्या डिपार्टमेंटला तिथं ऑनलाईन जायचं आणि तिथं तुम्हाला सिलेबस तुमच्या ऑनलाईन एंट्रन्स एक्झामसाठी मिळून जाईल, ठीक आहे. तर सिलेबसची झंझट समाप्त झाली असेल, वेबसाईटवर तुम्हाला तो सिलेबस तुमच्या ऑनलाईन एंट्रन्स एक्झामसाठी मिळून जाईल, ठीक आहे. आता ही जी तुमची ऑनलाईन एंट्रन्स एक्झाम असणार आहे ती किती मार्क्सची असेल तर ती 100 मार्क्सची असेल. किती मार्काची असेल? 100 मार्काची ती तुमची ऑनलाईन एंट्रन्स एक्झाम असेल, ज्यामध्ये तुम्हाला MCQ प्रश्न विचारले जातील, मल्टिपल चॉईस क्वेश्चन विचारले जातील आणि 2 घंट्याचा कालावधी तुम्हाला तो परीक्षा देण्यासाठी असेल. तो जो पेपर असेल तो 2 सेक्शनमध्ये विभाजित केलेला असेल. पहिलं जे सेक्शन आहे ते GKचं असेल, जनरल ॲप्टिट्यूडचं असेल, कम्प्रेन्शनचं असेल आणि त्याला असतील 20 मार्क्स, ठीक आहे. आणि दुसरं जे सेक्शन आहे सेक्शन बी, ते सब्जेक्ट स्पेसिफिक असेल. म्हणजे सपोज तुम्हाला जर समजा हिंदी साहित्यामध्ये ॲडमिशन घ्यायची आहे तर सेक्शन एमध्ये तर जनरल आहे, GK आहे, जनरल ॲप्टिट्यूड आहे, कम्प्रेन्शन आहे, पण जो पेपर 2 राहील म्हणजे जो पेपर 2 म्हणजे सॉरी सेक्शन बी जे राहील ते एकाच पेपरमध्ये सेक्शन ए आणि सेक्शन बी, ठीक आहे. आणि जे सेक्शन बी राहील ते तुमचे सब्जेक्ट स्पेसिफिक, म्हणजे जर समजा तुम्ही हिंदी घेतलं तर हिंदीचे क्वेश्चन, पॉलिटिकल सायन्स घेतलं तर पॉलिटिकल सायन्सचे क्वेश्चन, म्हणजे सब्जेक्ट स्पेसिफिक क्वेश्चन तुम्हाला त्या सेक्शन बीमध्ये असतील आणि ते 80 मार्कासाठी असतील. तुम्हाला किती 80 मार्क्ससाठी असेल. ओके, आणि हो, पेपर देत असताना एक काळजी तुम्हाला घ्यायची आहे की निगेटिव्ह मार्किंग आहे. ठीक आहे, तुम्ही जर चुकीचे प्रश्न सोडवले तर तुमची निगेटिव्ह मार्किंग होईल आणि 1/4 आहे. निगेटिव्ह मार्किंग काय आहे तर 1/4 आहे, 1/4 निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. ठीक आहे, त्यानंतर तुमची जेव्हा परीक्षा होईल त्यानंतर तुमची मेरिट लिस्ट लागेल आणि मेरिट लिस्ट ही तुमचं सेक्शन ए आणि सेक्शन बी दोन्हींचे मार्क्स मिळून लागेल. आता काही वेळेस असं होऊ शकते की काही विद्यार्थ्यांना सारखेच मार्क असू शकतात, म्हणजे दोघांना पण सेम मार्क्स. मग अशा वेळी असं होईल की सेक्शन बीमध्ये कोणाला चांगले मार्क्स आहेत, ज्याला सेक्शन बीमध्ये चांगले मार्क्स असतील त्याचं सिलेक्शन होईल. ठीक आहे, म्हणजे सेक्शन बी फार महत्त्वाचा आहे, ही गोष्ट तुमच्या लक्षात असू द्या. आता बघा फीस काय असेल हो, एंट्रन्स एक्झामसाठी जो तुम्ही फॉर्म भरणार आहे तर त्यासाठी फीस काय आहे. बघा, ओपनचे जे विद्यार्थी आहे, ओपन कॅटेगरीचे जे विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी 600 रुपये फीज आहे. किती रुपये फी आहे? ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी 600 रुपये फीज आहे आणि अदर कॅटेगरीचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी 400 रुपये फीज आहे. ठीक आहे, आता तुम्हाला फी स्ट्रक्चर जे काय ते समजलं असेल. तुमच्यापैकी बरेच विद्यार्थी मला असं विचारतील की सर आता UGचे कोणकोणते कोर्सेस आहे सावित्रिबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये आणि PGचे कोणकोणते कोर्सेस आहे याबद्दल आम्हाला माहिती द्या. तर विद्यार्थी मित्रांनो, आपलं जे Telegram चॅनल आहे त्या Telegram चॅनल आता कसं आहे, मी सगळे सब्जेक्ट तुम्हाला सांगत जर बसलो तर 10-15 मिनिटाचा हा व्हिडिओ होऊन जाईल. ठीक आहे, आपल्याला जास्त हा व्हिडिओ वाढवायचा नाही. परंतु UGसाठी कोणकोणते कोर्सेस आहे आणि PGसाठी कोणकोणते कोर्सेस सावित्रिबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये आहे याची जर माहिती तुम्हाला हवी असेल तर आपलं Telegram चॅनल आहे. ठीक आहे, Telegram चॅनलची लिंक मी तुम्हाला आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो. आपलं जे Telegram चॅनल आहे ते जॉईन करा, तिथं मी तुम्हाला डायरेक्ट PDF send करतो. त्या PDFमध्ये तुम्हाला कोणकोणते सब्जेक्ट असणार आहेत, तुम्हाला फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, ही सगळी माहिती तुम्हाला त्या PDFमध्ये मिळून जाईल. त्यामुळे आपलं जे Telegram चॅनल आहे kurukshetra Coaching Institute, त्या Telegram चॅनलला जॉईन करा, त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो. आणि हो, एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्ही जर आतापर्यंत आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्याला पण सबस्क्राईब करून टाका, कारण जी काही अपडेट आहेत, आता तुम्हाला डॉक्युमेंट कोणकोणते लागतील या हे फॉर्म भरण्यासाठी याबद्दलची सुद्धा सविस्तर माहिती तुम्हाला या चॅनलवर मी व्हिडिओच्या मार्फत देईल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि Telegram चॅनलसुद्धा जॉईन करा. आणखी जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये तुमचे प्रश्न टाका, प्रश्न लिहा, त्या प्रश्नांची उत्तर मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो. जर सर्वांचे एकसारखे प्रश्न असले तर मी त्याच्यावर व्हिडिओ बनवून सुद्धा तुम्हाला त्याचं उत्तर देईल आणि Telegram चॅनल तुम्ही जॉईन करून घ्या. ठीक आहे, चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत खेळत अभ्यास करत राहा. आणि हो, 20 एप्रिलला फॉर्म सुरू झालेले आहेत आणि लास्ट डेट ही 10 मे 2024 आहे फॉर्म भरायची. त्या अगोदर फॉर्म भरा, एंट्रन्स एक्झामची तयारी करा, चांगली परीक्षा द्या आणि पुणे विद्यापीठामध्ये या शिकायला, तिथं मी तुम्हाला भेटतोच. ठीक आहे, चला धन्यवाद.